यशवंत बाबा गुरुपौर्णिमेनिमित्त आयोजित केलं सिद्धेश्वर कुर्लेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय.
सुंदर गाड्या धावताय, सुंदर गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम चालू आहे. कोण होणार एक नंबरचा मानकरी?
लढत चालू आहे. पलीकडे गोविंदा पळतोय, अलीकडे राजा पळतोय, इकडे लक्षा पळतोय. लढत लढत लढत.
अतिशय सुंदर
लढत झाली तिघात.
आड्याल होता अच्युत ड्रायव्हर, पड्याल होता अक्षय, त्याच्या पडेल होता कारुंड्याचा चेतन.
लढत झाली तिघात. शेवटला बाजी खुणी मारली. काटा किरसी लढत झाली. ऋतिक, हे ऋतू,
ऋतुराज, हे
हे ऋत्या, वाटलं नव्हतं पण घडलं.